नमस्कार, मी सौ श्वेता विजय यादव, मुख्याध्यापिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मालवण देऊळवाडा. आज केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचं घोषित केलं आणि अतिशय आनंद झाला की इतक्या सगळ्या भाषांमधून मराठी ही समृद्ध असलेली आणि महान संस्कृती असलेली अशी भाषा आहे आणि तिला अभिजात दर्जा मिळतोय, हे आम्हा महाराष्ट्रवासियांना फार कौतुकास्पद आणि गौरवाची बाब आहे. कारण आपल्या मराठी भाषेला एक वेगळी संस्कृती आहे. मराठी भाषेमध्ये वेगवेगळ्या बोलीभाषा बोलल्या जात आहेत. या अभिजात दर्जा दिला गेल्यामुळे या बोलीभाषेंचा देखील विकास होणार आहे. मराठी माणूस आणि मराठी माणसाची अस्मिता ही जर टिकवून ठेवायची असेल तर सर्वप्रथम त्याच्यामधील आपण जो संवाद साधतो ती मराठी भाषा ही टिकून राहणं गरजेचं आहे. आणि या मराठी भाषेला अखिल भारतीय स्तरावर वेगवेगळ्या विद्यापीठांमधून ही भाषा शिकवली जाणार आहे आणि त्यामुळे मराठी भाषिकालाच नाही तर अन्य भाषिकांना सुद्धा याचा फार मोठा फायदा होणार आहे. मराठी भाषा ही एक समृद्ध भाषा असल्यामुळे तिच्यामध्ये असलेल्या वेगवेगळ्या प्रकारचा जो साहित्यिक वारसा आहे तो सुद्धा जपला जाणार आहे. कारण इतर सगळ्या भाषांपेक्षा सुद्धा मराठी भाषेमध्ये कादंबऱ्या, कविता, त्याचप्रमाणे ललित लेख, वेगवेगळ्या प्रकारचं कथा, कथासंग्रह या सगळ्यांचं मिश्रण अशा या मराठी भाषेने समृद्ध केलेलं आहे. आणि म्हणून मला एक या माझ्या प्राथमिक शाळेमध्ये मराठी भाषा शिकवताना मला जो आनंद आहे तो आनंद जसा आहे तसाच केंद्र सरकारने जी अभिजात भाषा म्हणून मान्य केलेली आहे त्याहीपेक्षा जास्त आनंद मला या सगळ्या निर्णयामधून वाटतोय. याचा फायदा आपल्या मराठी भाषिकांना होणारच आहे, परंतु इतर अन्य भाषिकांना होणार आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे या भाषांमुळे आपण सध्या इंग्रजी भाषेला एक वाघिणीचं दूध असं म्हणतो, पण त्याहीपेक्षा मराठी भाषेला ही संस्कृती जपणारी भाषा आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. ही जी आजची जी अभिनंदनाची आणि कौतुकास्पद अशी जी बाब आहे त्यामुळे मला खूप आनंद वाटतोय आणि अभिमानही वाटतोय की मी मराठी आहे, मी मराठी आणि माझा वारसा देखील मराठी. धन्यवाद.
मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. खरं तर हे सगळ्या मराठी भाषिकांसाठी आणि मराठी शिक्षकांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. 2004 सालापासून अभिजात दर्जा देण्याचं केंद्र सरकारने सुरू केलं आणि 2011 पासून किंवा 2011 साली आपल्या महाराष्ट्र शासनाने हा प्रस्ताव केला आणि तेव्हापासून सातत्याने वेगवेगळ्या पातळीवर साहित्यिक, लेखक, वेगवेगळी मंडळं आणि आमच्यासारखे भाषाप्रेमी मराठी भाषेला हा दर्जा मिळावा अभिजाततेचा यासाठी प्रयत्न करत होते.
रंगनाथ पाठारेंच्या सदस्य अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आलेली होती. कारण अभिजाततेचा दर्जा मिळण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची अट असते की तुमच्या भाषेतील साहित्य किंवा तुमच्या भाषेचा उगम हा जवळजवळ 1,500 ते 2,000 वर्षापूर्वीचा असला पाहिजे आणि ते सिद्ध करावं लागतं, त्याचे पुरावे द्यावे लागतात. या समितीने ते केलं आणि ते मान्य होण्यासाठी म्हणून 2011 पासून आपण सातत्याने पाठपुरावा करत होतो आणि आज 2024ला आपल्या सगळ्या मराठी भाषिकांचं, करोडो लोकांचं हे स्वप्न साकार झालेलं आहे की आपल्या भाषेला आपण ती प्राचीन आहे. या भाषेत संत साहित्यापासून ते महानुभाव साहित्यापर्यंत विविध साहित्यांनी जो एक दर्जा निर्माण केलेला आहे त्याची नोंद आज संपूर्ण केंद्रीय पातळीवर आणि पुढे जागतिक पातळीवर घेतली जाईल. आज आपल्यासारख्या देशात इंग्रजी भाषेचं महत्त्व प्रचंड वाढत आहे आणि अशाच वेळी मराठी भाषेला अभिजाततेचा दर्जा मिळणं ही अत्यंत महत्त्वाची घटना घडलेली आहे. खरं तर महाराष्ट्र सरकारने आणि केंद्र सरकारने आपलं काम केलेलं आहे. आता जबाबदारी आहे ती आपल्या प्रत्येक मराठी भाषिकाची, कारण जोपर्यंत माझ्या प्रत्येक घराघरात मला मराठीचा अभिमान वाटत नाही तोपर्यंत ही जनचळवळ होणार नाही आणि तोपर्यंत त्या अभिजात दर्जाला महत्त्व प्राप्त होणार नाही. गेल्या शतकात, म्हणजे मला मुद्दामून आज टिळकांची आठवण येते, गेल्या शतकात टिळकांनी आपल्या भाषणात सांगितलेलं होतं की आईचं मूल हे दाईच्या दुधावर वाढलं तर त्याला आईची किंमत राहत नाही. मग आपल्या घरात जन्माला येणारं मूल ह्याला इंग्रजी नावाच्या दाईचं दूध आपण पाजणार आहोत का? हा विचार आज आपण सगळ्यांनी केला पाहिजे आणि आपल्या मुलाला आपल्या या मराठी भाषेचंच दूध मिळालं पाहिजे, तरच ती भाषा अधिक समृद्ध होईल. त्यामुळे आपण घराघरातून आपल्या मुलांना मराठी शाळेचीच वाट दाखवली पाहिजे आणि मराठीचंच शिक्षण दिलं पाहिजे, तरच ही मराठी किंवा आजचा दर्जा मिळाल्याचं खरं सार्थक होईल असं मला वाटतं.
माननीय प्रधानमंत्री Narendra modi आणि संपूर्ण केंद्र सरकारचे मी मनापासून आभार मानतो की इतक्या वर्षाची मागणी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा द्या, ही मागणी माननीय मोदीजींनी आणि मंत्रिमंडळाने मान्य केली आणि आजपासनं आपली मराठी भाषा ही अभिजात भाषा म्हणून गणली जाणार आहे. हा सुवर्ण अक्षरांनी लिहिण्याचा दिवस आहे. पंतप्रधान मोदीजी, आपले खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्र सरकारने मी मुख्यमंत्री असताना आणि आता देखील माननीय एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सातत्याने पाठपुरावा केला, प्रयत्न केला, पुरावे दिले आणि आज हे सगळे पुरावे मान्य होत मराठी भाषा ही अभिजात भाषा झाली आहे. महाराष्ट्राच्या 12 कोटी जनतेच्या वतीनं आणि जगभरातल्या मराठी माणसाच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजींचे मनापासून आभार मानतो.